आणि यानंतर Sunroof असलेल्या कार वापरणाऱ्या कार चालकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. Mangaon Tamhini घाटामध्ये भीषण अपघात झालाय. घाटात एका धावत्या कारवर दरड कोसळली आहे. धक्कादायक म्हणजे गाडीचं Sunroof तोडून दरडीतले दगड गाडीत पडलेत आणि महिलेच्या डोक्याला लागून तिचा मृत्यू झालाय. पुण्याहून माणगावच्या दिशेने ही गाडी निघाली होती. Snehal Gujarati असं या मृत्युमुखी पडलेल्या महिलेचं नाव आहे. गणेश महापराळकर आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. गणेश, हा अपघात नेमका कसा झाला?
प्रज्ञा, नक्कीच Raigad जिल्ह्यातला सगळ्यात मोठा हा अपघाताचा प्रकार आहे आज दिवसभरातला. पुण्याच्या दिशेने Mangaon या दिशेकडे काही गुजराती समाजाचे जे नागरिक आहेत ते प्रवास करत होते आपल्या अलिशान कारने आणि या अलिशान कारला Sunroof देखील होता. मात्र Tamhini घाटामधल्या कोंडीथर या गावाच्या जवळ असणाऱ्या एका दरडीचा भाग आहे तो कोसळला आणि त्या दरडीमध्ये काही दगडगोटे आहेत ते थेट कोसळून ह्या कारवर आदळले आणि त्याच्यामधला एक जो दगड आहे तो थेट या सनरूफमधून या कारमध्ये आतमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी समोर जी महिला चालकाच्या बाजूला बसलेली होती, जी Snehal Gujarati तिचं नाव आहे, 43 वर्षाची जी महिला आहे आणि तिच्या डोक्यात हा जो दगड आहे तो थेट आदळला आणि त्याच्यामध्ये तिचा जो जागीच मृत्यू झालेला आहे. आणि आपण बघितलात तर या Tamhini घाटामध्ये सातत्यानं अपघात होत असतात, मात्र हा जो अपघात आहे तो भयंकर मानला जातोय, कारण मागील जो काही दिवसांपासून जो अवकाळी पाऊस कोसळतोय आणि या अवकाळी पावसामुळे येथील जो मुरुम भाग आहे किंवा दरडीचा भाग आहे तो नरम झाला होता आणि त्याच्यामध्येच काही भाग ढासळत असताना अचानक या प्रवासादरम्यान या कारवर आहे ती दरड कोसळली आणि या दरडीमध्ये हा जो अपघात झाला आणि या अपघातामध्ये या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. आपण बघितलात तर या महिलेला या ठिकाणी जे वेळे भागामध्ये असलेल्या मोदी क्लिनिकमध्ये देखील दाखल केलं, मात्र दाखल केल्यानंतर तिचा प्रवासादरम्यानच मृत्यू झाला होता. डॉक्टर नितीन मोदी यांनी देखील या संदर्भातली माहिती दिलेली आहे.
हो,
आणि आपण बघितलं तर या अपघातामध्ये किंवा या घाटामध्ये प्रवासादरम्यान जे प्रवास करतात त्या नागरिकांना अतिशय महत्त्वाची किंवा खबरदारी घेण्याची ही गोष्ट आहे, कारण या अपघाता
बरोबर आहे, जे नागरिक या घाटातून प्रवास करतात त्यांनी तर खबरदारी घेतलीच पाहिजे, पण त्यासोबत Sunroof असलेली कार वापरणाऱ्यांचे डोळे उघडणारी ही बातमी आहे. गणेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.